वैद्यकीय क्षेत्रात मानाचा शिरेपेच खोवला जावा अशी यशस्वी कामगिरी प्रख्यात कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर शब्बीर इंदोरवाला यांनी केली आहे. इजिप्तमधील कैरो शहरातील हनीम अल सईद फर्क ही महिला गेल्या काही महिन्यांपासून कानाच्या ट्यूमरने त्रस्त होती. तिच्यावर डॉक्टर इंदोरवाला यांनी यशस्वी शस्त्रक्रिया केली. 11 तासात ही शस्त्रक्रिया पूर्ण करून या महिलेला कानाच्या दुखण्यापासून मुक्त केले. याबाबत डॉक्टर इंदोरवाला यांनी माहिती दिली.
आत्ता जे ऑपरेशन झालेलं आहे हे ग्लोमस ज्युग्युलरचं ऑपरेशन आहे. हा C3 टाईपचा ट्युमर होता. ते कॅरोटिड आर्टरी म्हणून जे मूळ मेंदूला रक्त पुरवठा करणारी जी शीर असते त्याच्या अवतीभोवती ही गाठ होती आणि त्याच्या अवतीभोवती बाकीच्या 4-5 महत्त्वाच्या शिरा असतात, त्या शिरा सांभाळून ती रक्तवाहिनी सांभाळून हा ट्युमर काढणं अत्यंत गुंतागुंतीच्या आणि त्याला कुशलता खूप लागत असते. सुदैवाने इजिप्तहून आलेले हे पेशंट यांचं ऑपरेशन आपल्याकडे अत्यंत यशस्वी रीतीने झालेलं आहे.
नाशिकमधील मुंबई नाका येथील डॉक्टर इंदोरवाला यांच्या हॉस्पिटलमध्ये कानाच्या विकाराने त्रस्त असलेल्या या महिलेवर डॉक्टर इंदोरवाला यांनी ऑपरेशन केले. डॉक्टर अनवर इजिप्त निवासी असून ते डॉक्टर इंदोरवाला यांच्या कार्यशाळेत काम करतात. त्यांनी अधिक माहिती दिली.
He is a great man. All India should be proud to have a good and excellent surgeon like him. Really. I am ENT consultant. I understand technically what he did already. So I appreciate all he did. He did a big operation. He was so patient. He spent more than 12 hours with patients. He completely removed a tumor from very dangerous area like carotid artery, like TMJ, like lower four cranial nerves, which control swallowing, breathing, and so on. He learned me all basics of ENT, so me and my patient owe him a lot. And I would like to say before I go to Egypt tomorrow, thank you, sir. Your favor is great. Thank you very much.
गंभीर समजली जाणारी कानाच्या ट्यूमरवर यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडल्याने वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांकडून डॉक्टर इंदोरवाला यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.